स्वानंद सुखनिवासी श्री संत सद्गुरू नारायण बाबा यांची असणारी ही परंपरा संत वारी फेरी म्हणून ही श्री संत सद्गुरू नारायण बाबा यांनी जवळजवळ त्यांच्या हयातीत सुरू केली.
ऐंशी वर्ष
जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षे या परंपरेला झालेलं आहे. आजही ही वारी टिकून या परिसरातील भाविक भक्तांनी ठेवलेली आहे. या कांसूरकर फड आणि श्री संत सद्गुरू नारायण बाबा वांगी संस्थांच्या माध्यमातून ही संत वारी चालत आहे. तर या परिसरातील सर्व वारकरी मंडळ जे नियमानं दर महिन्याला पंढरीला जातात, हे सर्व वारकरी वर्षातून या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष वद्य एकादशी हे सप्तमी षष्टीपासून ते अमावस्यापर्यंत या परिसरामध्ये डिग्रस असेल, खातगाव असेल, आमचं गाव उमरा असेल, वांगी संस्थान उमरी या गावामध्ये मुक्काम करत करत हे वारकरी जात असतात. तर आज उमरा या गावामध्ये आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी थोडी बातचीत करूया की हे नेमकं काय महत्त्व आहे आणि आपण केव्हापासून हे वारीचा आनंद घेत आहात. म्हणून हे नाकलगावकर, नाव सांगा आपलं.
मधुकर महाराज झोडगे,
हा, गाव?
गाव नाखलगाव.
तुम्ही या वारीत केव्हापासून सहभागी झालात?
या वारीमध्ये दोन वर्षांनी सहभागी झालो, पण संस्थांसाठी आम्ही खूप दिवसापासून जुडलेलो आहोत. नारायणबाबाच्या संस्थांमध्ये बैराम बाबा अध्यक्ष होते त्यावेळेपासून आम्ही या संस्थेमध्ये जॉईन झालेलो आहोत आणि या संस्थेचा आम्ही पाईक आहोत, वारी करतो.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हे उमरा गावचे वारकरी रामभाऊ चव्हाण हे सुद्धा अनेक वर्षापासून मी पाहतोय, लहानपणापासून वारीमध्ये सहभागी असतात. काय म्हणणं आहे तुमचं, सांगा एका मिनिटात.
बळीराम मास्तर आम्ही संग मग शिक्षण देत होते आम्हाला, शाळा भरविली ती त्यांनी लहानपणी आमच्या.
आणि या वारीमध्ये तुम्हाला खूप आनंद वाटतोय समजा दरवर्षी रामभाऊ चव्हाण आमच्या गावचे वारकरी.
वारीमध्ये आम्ही हो हो उमरा ते पंढरपूर दिंडीसुद्धा जाते इथून.
आपलं महाराज कोणतं गाव?
आमचं राशीनगाव, कर्जत तालुका, नगर जिल्हा.
हा, नगर जिल्हा. खूप दुरून वारकरी आलेले आहेत.
हो,
केव्हापासून तुम्ही या?
ते आम्ही गेल्या वर्षीपासून आमचे आणि भरत महाराजाचं जोड म्हणजे परतीची वारीला असते म्हणून आमची संगत जुळणे महाराज इकडे यायची.
हा हा, वा वा, धन्यवाद खूप खूप. बाहेर गावचे जे जिल्ह्यातले सुद्धा वारकरी आपल्या या वारीमध्ये सहभागी आहेत, ज्यांच्याकडे आता सद्गुरू नारायण बाबाची पताका आहे, ते नियमानं पंढरीची वारी करतात. आमचे श्री हरिभक्तीपरायण श्रीपद बाबा कडभाने, काय सांगाल बाबा या वारीविषयी?
या वारीविषयी एवढा आनंद होतो की तन मन धनाने आम्हाला ही वारी करावं वाटते आणि हा आनंद म्हणजे असा तोंडानं सांगता येत नाही, असा आनंद आम्हाला मिळतो या वारी.
धन्यवाद. संतांच्या मुखातून बोलत असताना त्यांना सुद्धा कंठ दाटे अशा पद्धतीने त्यांना झालेलं आहे.
वाघळकर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. एक मला वाटतं त्यांची महाराज संस्थेतले आहेत, एक साधक आश्रमातील आहेत. खूप त्यांची साधना आहे, खूप सुंदर कीर्तन करतात, आपल्याही गावामध्ये केलेलं आहे. बाबा काय सांगाल वारीविषयी? काय
वारीविषयी म्हणजे मी राहतो ठाकूरबा मठामध्ये आणि ठाकूरबा त्या दिंडीत चालत असतो मी. परंतु ज्या वेळेला भारतबाच्या ह्याच्यातून दिंडी फुटली वा वांगीकराची, त्यावेळेला मग हे आमच्या मठामध्ये उतरत होते. त्यावेळेसपासून म्हणजे दहा पंधरा वर्षापासून आम्ही नारायण बाबाच्या पुण्यतिथीला हजर राहायचं. आताही आत्तागत आम्ही नारायण बाबाच्या पुण्यतिथीला तिथं पंढरीमध्ये हजर राहतो आणि त्यांची हे भरत बाबा असतील, कडबाने बाबा असतील, त्यांनी सांगितलं बाबा म्हणले व पूजेला संत पूजेला येत जा, तर येतो आणि आनंद वाटते आम्हाला.
किती किती वर्षापासून तुम्ही या वारीमध्ये?
मी ह्या वारीमध्ये म्हणजे मी जोडले गेलो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जोडले गेलेलो या वारीमध्ये.
नियमानं दरवर्षी बाबा सुद्धा या सोहळ्यामध्ये असतात.
हो हो.
वांगी संस्थांची विनेकरी आपल्याच गावातील तुकारामजी ठोंबरे ही सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी आहेत. काय सांगाल?
काय नाही, आपलं दोन चार वर्षापासून आपल्याकडे इना आला, आनंद वाटतो तेव्हापासून.
आनंद वाटतोय, अशी सेवा घडावी.
असं सेवा आपल्याकडून घडावं.
आमच्या गावचे भानू तात्या ज्यांनी सुंदर अशी सेवा संस्था.
रामकृष्ण
हा, यायला थोड्या वेळानं, अर्धा तास.
या वारीविषयी फार आनंद होतो मला. बाबांनी घालून दिलेला नियम आहे.
पाठीमागचे बाबा,
मोगऱ्याचे येतात.
नाव सांगा बाबा.
काय सांगायचं, वारी करतो आम्ही महिन्याभर.
हा, नाव सांगा तुमचं गाव.
गोपाळराव देशमुख, गोपाळराव देशमुख, मोगर.
हा, गाव हा मोगरा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. बाबा सुद्धा अनेक वर्षापासून वारीमध्ये पाहतोय. पाठीमागचे बाबा
शिवाजी तुकाराम मुळूक, वांगी.
वांगीचे?
हम्म, वांगी.
बर बर बर.
आषाढी आणि कार्तिक चुकत नाही मी.
तुम्हाला तर काय वांगीच्या बाबाचं नित्य नियमानं दर्शन आहे.
ते तेरा वर्ष झालं.
हे बाबा नाव सांगा.
हंसाराम गायकवाड.
बर बर बर.
मोदन महाराज यांच्या नादाने मी आज दहा वर्ष झालं वांगीला कार्यक्रमाला जातो आणि मला हे दरवर्षी म्हणतात की बा तुम्ही एकदा संत फेरीला या, माझा योग आज लागला. या वर्षी मी वारीला आलेलो आहे, आनंद झाला.
धन्यवाद धन्यवाद वारीला आल्याबरोबर. वारकरी संप्रदायातील आमच्या गावातील, आमच्या परिसरातील डिग्रज गावातील ज्यांचा काल आमच्या गावामध्ये खूप असा गेलेला आहे, त्यांचं ऐकूनच आम्ही भजन करतो, काय साधना करतो, असे देवदास मामा मुटाळ हे सुद्धा खूप म्हणजे परमार्थाची सेवा करत करत वयोवृद्ध झालेले आहेत.
हे काढायचं का? बरं आहे.
काय सांगाल मामा?
तर या वारी सप्तमी ते आमोशापर्यंत ही वारी सुरू असती. आता दरवर्षी कोणते गैरहजर राहतात, कोणते येतात, पण कायमचे काय काय ठराविक असे कायमचेच आहेत. हे हे दोन्ही वांगीचे वारकरी, हे वाघाकर, हे बरेच दिवसापासून वारीत येतात हे. हा तर सप्त तर मी जवळजवळ म्हणजे ह्या वारीत म्हणजे पन्नास वर्षापासून आहे. पन्नास वर्ष म्हणजे नारायण बाबाला शिव झाला तसं मी भजन करतो.
वा वा
नारायण बाबाचं कीर्तनाला उभा टाकलेलं ते सुद्धा बघितलेत मी, आमच्या घरी येत होते.
वा वा वा,
हो, दर्शन घेतलेलं आहे त्याचं. हो
खूप सुंदर सेवा त्यांची झालेली आहे. शेवटी बोला ना. हा, वांगीचे निष्ठावंत वारकरी की जे महिना पायी वारी वांगी ते पंढरपूर याचा धरीना अभिमान.
हो
करीना आपुले जतन.
दोन शब्द बोला बाबा.
आपलं भरत भरत वारकरी वांगी संस्थान तीस वर्षापासून मी बाबाची वारी ती चालूच आहे. आणि संत पूजा म्हणजे मोक्षाचा मार्ग आहे. तुम्ही शंभर यज्ञ केले तरी तुम्हाला इंद्रपद मिळेल. पुण्याची पावटी सरी मग इंद्रपणाची उटी उतरी येऊ लागती माघारा. संत पूजा म्हणजे सावता माळ्याने फक्त वारकरी सेवा केली, एका वारीने केली, त्याला मोक्ष मिळाला त्या माणसाला. जनाबाईनं संताची सेवा केली नामदेवाची, हे मोक्ष मिळाला. ही वा ही संत पूजा म्हणजे मोक्षाचा मार्ग आहे. अशी तीस वर्षापासून आम्ही ह्याच आनंदात आहेत आणि आनंदातच आम्हाला.
बाबाचा स्वाभिमान वाटतो, अभिमान की दर महिन्याला पायी वारी करतात. खूप एक आपल्या परिसरातलं एक रत्न आहे, भाग्य आहे आपलं, असं म्हणायला हरकत नाही.
लॉकडाऊन मध्ये सुद्धा पडू दिलं नाही.
हा, आपल्या गावामध्ये या वारकऱ्यांची पिढ्यान पिढ्या ज्यांची सेवा होत आलेली आहे, आपले डॉक्टर साहेब यांचे असणारे वडील श्री हरिभक्ती परायण प्रल्हाद अण्णासाहेबराव कोले हे सुद्धा परमार्थिक क्षेत्रामध्ये यांचा काल जात आहे. आता वयोवृद्ध झालेले आहेत. आता यांची धुरा असणारी त्यांचे सुपुत्र गणेशरावजी कोले यांच्याकडे आलेली आहे. हे सुद्धा खूप सुंदर अशी सेवा करतात. तर या वारकऱ्याविषयी त्यांचं काय मनोगत आहे आपण जाणून घेऊया.
मी गणेश प्रल्हादराव कोल्हे, अर्थात मी बप्पाचा मुलगा प्रल्हाद बप्पा. वांगी संस्थांमध्ये बप्पाची सेवा मोठी आहे. आमचं जे विषय आहे की नारायण बाबा हे आमच्या घरी राहत होते असा इतिहास सगळे वारकरी मंडळी सांगतात आणि त्यामुळं का काय माहीत नाही, पण गावामध्ये नारायण बाबाचं जर नाव काढलं नाव काढलं किंवा त्याचा काही पट्टी असेल, कार्यक्रम असेल, तर एकही माणूस नाही म्हणत नाही. बरोबर आहे की प्रत्येक माणूस उत्साहानं हे हे काम करतंय. तर आम्ही नारायण बाबाचे जे काय नारायण बाबानं हे लावून दिलेलं आहे, वैयक्तिक त्यांनी एक पाच खानाचं आमचं देवघर आहे ते त्यावेळेसपासून म्हणजे मला समजतंय त्यावेळेसपासून हे भजन चालू आहे. आणि आम्हाला एक वाटते आपल्या पूर्वजांनी हे जे केलंय भजन हे पुढं असं चलत राहावा आणि त्याच्या भजनामुळं पूर्ण गावाला भजनाचं वळण लागलेलं आहे. आणि बाबांना जे दिलंय सुकलेश्वरची वारी, सुकलेश्वरमध्ये जे पंगत आहे ते पण हे उमरा ग्रामस्थ अगदी उत्साहानं साजरी करतात. मी त्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेतो. थोडा भाग घेतला तरी गावातली मंडळी पूर्ण सहकार्य त्यांचं एवढं असतंय. नारायण बाबा म्हणलं की कोणाच्या मनात नाही हे शब्द येत नाही. आता राहिली ही वारकऱ्यांची वारी, हे दरवर्षी येतात आणि माणिक विठ्ठलराव कोले यांच्या यांच्या इथं आदल्या दिवशी मुक्काम असतो.
रात्रीचं
माणिक विठ्ठलराव कोले आणि राजाभाऊ विठ्ठलराव कोले यांच्याकडे असतं. आणि नंतर प्रल्हाद अण्णासाहेब कोले म्हणजे मी गणेशराव गणेश प्रल्हाद कोले यांच्याकडं आज एकादशीचा कार्यक्रम असतो. आणि पूर्ण गावामध्ये हे वारकरी फिरतात. वार पूर्ण गावातले लोक त्यांचे दर्शन सेवा करतात. आणि आता आम्ही ह्यांना इथून निरोप लावून वांगीला पाठवित असतो. ही आमची दरवर्षीची परंपरा आहे. मला समजते, ज्यावेळेस मला समजते त्यावेळेसपासून ही परंपरा मी पाहतो. आता जवळपास ह्या परंपरेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असतील, पण असं कंप्लीट असं काही लिखाण नाही, पण पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष पूर्ण झाले. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. सर्व गावकरी या संत फेरीमध्ये सहभागी झाले, ज्यांनी वारकऱ्यांची रात्री सुंदर अशी सेवा केली, कीर्तन भजन सर्व ज्यांच्या घरी झालं. अनेक वर्षापासून हा वारसा वारसा म्हणजे ज्यांच्या घराण्यामध्ये टिकून ठेवलेला आहे आहे असे आमचे हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य राजीभाऊ दादा ही आलेले आहेत. सर्व वारकरी आज आमच्या गावामध्ये आले. संत येती घरा तोची दिवाळी दसरा, खूप आनंद सर्व गावकऱ्यांना झालेला आहे. सर्व वारकरी हे घरोघर जाऊन संतां संत चरण रज लागत असं सर्वांच्या घरी जाऊन दर्शन दिलेलं आहे, सर्वांनी दर्शन घेतलेलं आहे, सर्व गावकऱ्यांना आनंद झालेला आहे. असाच योग दरवर्षी यावा हीच असणारी एक सद्गुरू नारायण बाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि ही असणारी मुलाखत या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु नारायण महाराज की जय.